सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. मंडळी शहरात तर नाहीच पण हल्ली गावाकडेही ह्यो आवाज कानी पडायचा कमी झालाय. हरीचं नाव घेऊन पहाटेच्या पारी सबंध गावाला उठवणारा अचानक गायब झालाय की काय असा प्रश्न पडावा इतकं वासुदेवाचं गावाकडे येणं जाणं कमी झालंय. आता फक्त पंढरपुरात वारकऱ्यांना आषाढी वारीच्या काळात या वासुदेवाचं दर्शन होतं. कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्यात काम करून दुश्मनाच्या गोटात शिरून इत्तंभूत माहिती गोळा करण्याची कामगिरी हेच वासुदेव करायचे. महाराजांनी त्यांच्या कलेचा स्वराज्य निर्मितीसाठी उत्तम उपयोग केला होता आणि ते वासुदेव मंडळी सुद्धा आपल्या जीवावर उदार होऊन बेधडक गनिमाच्या छावण्यात घुसायची. पण मंडळी, पार स्वराज्याच्या आधीपासूनचा इतिहास असणारा आणि आपल्या ग्रामीण जीवन संस्कृतीचा एक भाग असणारा ह्यो वासुदेव खरंच संपत चाललाय का? सध्या त्यांची पुढची पिढी कुठं असते, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. मित्रांनो, काळानुरूप सामाजिक बदल अपरिहार्य आहे. भूतकाळातील किती चालीरीती, कर्मकांड आणि समजुती काळाच्या ओघात आपले अस्तित्व गमावून बसले आहेत किंवा कालानुरूप आपले स्वरूप बदलून स्वतःला कसं तरी टिकून ठेवत आहेत हे सांगणं कठीण आहे. अनेक व्यवसाय आणि समुदाय काळाशी जुळवून न घेतल्यानं एकतर नामशेष झालेत किंवा कसं तरी जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. आपल्या देशातील असाच एक समुदाय म्हणजे वासुदेव. आज हा समाज सार्वजनिक स्मरणात इतका लोप पावला आहे की तरुण पिढीला त्याचं नावही माहीत असणं अवघड झालं आहे. इतका तो अचानक समाजातून गायब झालाय. डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगरखा, पायात विजार किंवा धोतर, कमरेभोवती शेलावजा उपर्ण गुंडाळलेलं, एका हातात चिपळ्या, दुसऱ्या हातात पितळी टाळ, कमरेला पावा, मंजिरी अशी वाद्य आणि काखेला झोळी, गळ्यात कवड्यांच्या व रंगीबिरंगी मण्यांच्या माळा, हातात तांब्याचं कडं, कपाळावर व कंठावर गंधाचे टिळे आणि तोंडात संतांचे अभंग असं लोभसवाणं रूप घेऊन वासुदेव नेहमी शहरात गावात सकाळी फिरायचा. वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला असं गावांमध्ये सकाळच्या वेळी घरोघर हिंडून पांडुरंगांवरील अभंग, गवळणी गात दान मागणारा हा लोककलाकार अर्थातच वासुदेव. मात्र काळ जसा बदलला तसा शहरातला आणि आता तर ग्रामीण भागातील वासुदेवही हरवला असल्याचं दिसून येतं. मंडळी, देश स्वतंत्र झाल्यानंतर आणि विशेषतः गेल्या 3 दशकात येथील सामाजिक परिस्थितीत मोठा बदल झालाय. या भजन आणि कथा गायकांकडे सर्वसामान्यांचा दृष्टिकोन बदललाय. आपल्या पारंपरिक वाद्यांवर आणि स्टाईलनं गाऊन पहाटे दारात दान मागणारे हे लोक आता घाणेरडे भिकारी समजले जात आहेत.
आणि श्रद्धेच्या आणि भक्तीच्या लायक नाहीत असं बऱ्याच जणांचं मत झालेलं आहे. मुळात वासुदेव ही एक समाज प्रबोधन करणारी एक संस्था आहे अशा शब्दात वासुदेवाचा गौरव केला जातो. वासुदेव आपल्या गीतातून जे तत्वज्ञान सांगतो त्यामध्ये दैववाद आहे. आपण चांगलं काम करीत राहावं आणि आयुष्यात मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी ईश्वरावर सोपवावी अशी वासुदेवाची जीवनदृष्टी आहे. ते आपल्या भागात चालणारे ध्वजवाहक आणि नैतिक मूल्यांचे प्रचारक होते. भजन, लोककथा, कथा यातून समाजातील उच्च नैतिक मूल्यांची विजयगाथा गाऊन त्यांनी लोकांच्या नैतिक विकासात मोलाचं योगदान दिलं. देशाच्या विविध प्रांतातील मौखिक परंपरा हे स्थानिक ज्ञानाचे, तत्वज्ञानाचे आणि त्या क्षेत्रांच्या अभिव्यक्तीचे विशाल भांडार आहेत आणि ज्ञानाचे हे भांडार अनेक शतकांपासून या वासुदेव समुदायाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत आलेलं आहे. मंडळी, वासुदेवाचा इतिहास नेमका काय आहे हे आपण आता जाणून घेऊ. मराठी संस्कृतीतील वासुदेवाची परंपरा सुमारे 1000-1200 वर्ष जुनी असावी असा अंदाज आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांच्या साहित्यात वासुदेवावरील रूपकं आढळतात, परंतु एकनाथ महाराजांनी त्यांना आणखी प्रसिद्धीच्या झोतात आणलं. मोगल साम्राज्यात संत एकनाथ महाराजांनी वासुदेव धर्म उभारून वासुदेव समाजाची धर्मप्रचारासाठी तयारी करून घेतली आणि मोगल साम्राज्याविरुद्ध धर्मप्रचार करून लढा उभारला असाही इतिहास सांगितला जातो. वासुदेव समाजातील लोक कृष्णाचे वडील वासुदेव यांच्याशी त्यांचं नातं सांगतात. त्यांचे वंशज मथुरा वृंदावन येथून आलेले असून यदुवंशी वासुदेव हे त्यांचे पूर्वज असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. वासुदेव मुख्यतः कृष्णावतार किंवा कृष्ण भजन, श्रवणकुमार कथा, राजा कर्ण कथा, राजा मोरध्वज आणि राजा हरिश्चंद्र कथा गातात. या व्यतिरिक्त ते त्यांच्या पाहुण्यांना देणगी देण्यास प्रवृत्त करण्यासाठी जोडवाण भजनं देखील गातात. जोडलेली भजनं सुधारित आणि उत्स्फूर्त असतात, जी वासुदेव गायक त्यांच्या कल्पनेनं जागेवरच तयार करतात. ही स्तोत्रे जजमानची स्तुती करतात आणि त्याच्या कुळातील दानशूर शौर्याचं वर्णन करतात. वासुदेवाचं गायन हे अतिशय साधं आणि सोपं असतं, परंतु यामध्ये गायनाबरोबरच कंठातून बाहेर पडणारी एक विशेष लय, हातानं वाजवले जाणारे मंजीर आणि काठी आणि संपूर्ण शरीराची लयबद्ध पद्धतीनं कंपन होणं हे अतिशय महत्वाचं असतं. एका हातानं मंजिरा वाजवणं आणि त्याच वेळी दुसऱ्या हातानं काठी वाजवणं हा एक अद्भुत पराक्रम आहे. या दोहोंच्या तालाचा समन्वय आणि गाताना विशिष्ट तालाचा आवाज निर्माण करण्यासाठी घसा आणि नाकाचा एकत्रित वापर या सर्व वासुदेव गायनाचे खास पैलू या गायनाला एक वेगळीच पातळी देतात. वासुदेवांची जुनी पिढी सांगते की काही वर्षापूर्वीपर्यंत ते पहाटे 4 वाजता गावात फेरी मारायला जायचे. घराबाहेर भजन सुरू झालं की भजन ऐकून आजूबाजूच्या घरांचे दरवाजे उघडायचे. लोक आपल्या क्षमतेनुसार भात, कडधान्य, भाजीपाला इत्यादी त्यांना दान करायचे. पण आता लोकांना आमचे सकाळी लवकर येणं आवडत नाही, आता आम्ही दिवसा फेरी मारतो. वासुदेव दान देणाऱ्याला त्याच्या वाडवडिलांची नावं विचारतो आणि त्यांची नावं घेऊन महाराष्ट्रातील विविध देवतांना व संतांना ते दान दान पावलं दान पावलं असे गाणं म्हणून पोच करतात. पंढरपूरचा इटोबा राया, कोल्हापूरची तुकाबाई, जेजुरीचा खंडोबा, सासवडचा सोपानदेव, आळंदीचा ज्ञानोबा देवा, देहूचा तुकाराम बाबा, शिंगणापूरचा महादेव, मुंगी पैठणातला नाथ महाराज अशा सर्वांना वासुदेव दान पावल्याचं सांगतो.
म्हणजे हे दान वासुदेवाच्या हातात पडत असलं तरी वासुदेवाची भावना ते दान देवदेवतांना व संतांना पोहोचवण्याची असते. दाता ही दान आपल्या आईवडिलांच्या नावे देत असल्यामुळे दान देऊन स्वतःसाठी नव्हे तर आपल्या वाडवडिलांच्या पुण्याईत भर पडावी अशीच त्यांची भावना असते. दान पावल्यानंतर वासुदेव बासरी वाजवतो आणि स्वतःभोवती गिरक्या घेतो. वासुदेव जरी भिक्षेकरी असले तरी ते भिकारी गणले जात नाहीत, कारण त्यांना भिक्षा वाढणं हा धर्माचरणाचा भाग मानला जातो. या उपर मंडळी वासुदेवाची टोपीही वैशिष्ट्यपूर्ण असते. दिवाळी दसरा सणाच्या काळात मोर पिसारा फुलून नाचत असतात, त्यामुळे मोरांची ही पिसं नाचताना गळतात आणि त्याच ठिकाणी त्यांना नवीन पिसारे येत असतात. मोरांचे तेच गळलेले पिसारे वापरून वासुदेव आपली टोपी बनवतात. याशिवाय या टोपीत बांबूंच्या काठ्या, सुती धागा, नातांचा कळस, मोर पिसारे, तुळशीची माळ, भगवा कपडा अशा वस्तूही वापरल्या जातात. गावोगावी भरणाऱ्या जत्रात वासुदेव दिसतात. काही लोक नदीच्या पात्रात उभं राहून वासुदेवाला दान देतात. वेगवेगळ्या वासुदेवांची हक्काची वेगवेगळी गावं असतात. ज्या गावात त्यांचा हक्क नसतो त्या गावात दान घेताना ते आपल्या मोरपिसांची टोपी घालत नाही. वासुदेव हा कृष्ण भक्त असल्यामुळं त्यानं श्रीकृष्णाचा वेध घेतला असं वासुदेवाच्या पोशाखाचं स्पष्टीकरण काही जाणकारांनी केलेलं आहे. पण मंडळी सध्या या समुदायांनीही सामान्य लोकांच्या धारणातील हा बदल अनुभवला आहे. त्यामुळेच त्यांची तरुण पिढी ही वडिलोपार्जित आणि समाज आधारित हा पारंपरिक व्यवसाय सोडून देत आहेत. सध्या हा समाज एका चौरस्त्यावर उभा आहे, जिथून आपलं भविष्य निवडणं हे नवीन पिढीसमोर आव्हान आहे. वर्षानुवर्ष भिकेवर जगत असल्यानं त्यांच्याकडे ना शेतजमीन आहे ना भांडवल. या समुदायांमध्ये औपचारिक शिक्षणाचा पूर्ण अभाव आहे. बेरोजगारी आणि निरक्षरतेनं शापित असलेले त्यांचे तरुण मजुरीचं काम करून आपला सध्या उदरनिर्वाह करतायत. बहुतेक वासुदेव घराण्यातील नवीन पिढी आपले पारंपरिक कार्य चालू ठेवण्यास उत्सुक नाहीये. जोपर्यंत प्रौढ आणि वृद्ध वासुदेव जिवंत आहेत, हे मौखिक पारंपरिक ज्ञान आणि स्त्रोत गायन जिवंत आहे, त्यानंतर पुढं काय होईल हे सांगणं कठीण आहे. बाकी तुम्ही कधी शेवटचा वासुदेव तुमच्या गावात पाहिलाय? आणि वासुदेवांची ही परंपरा खरंच लोप पावत चालली आहे का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.